बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या 14 बांगलादेशी नागरिकांना वेगवेगळ्या कलमान्वये 6 महिने व 3 महिने अशा साध्या कारावासाची शिक्षा धुळे न्यायालयानं सुनावली आहे. या 14 बांगलादेशी नागरिकांकडून जप्त करण्यात आलेली बनावट कागदपत्रे संबंधित विभागाकडून रद्द करण्यात यावी, अशा सूचना देखील न्यायालयानं निकालपत्रात दिल्या आहेत. भारतात बनावट कागदपत्रांच्या माध्यमातून वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना शिक्षा होण्याची उत्तर महाराष्ट्रातील ही पहिलीच घटना असल्याची देखील माहिती पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आली आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये काही बांगलादेशी अवैधरित्या राहत आहेत किंवा आलेले आहेत, व्यवसाय करण्यासाठी आलेले आहेत, अशी एक गोपनीय माहितीच्या आधारे धुळे पोलिसांनी एक रेड केली होती मागे. त्याच्यामध्ये 4 बांगलादेशी आरोपींना आपण अटक केली होती. ती केस आपण तात्काळ चार्जशीट करून त्याच्यामध्ये माननीय कोर्टानं काल मोहम्मद बिलाल शेख, शिल्पी बेगम कुंशी, ब्युटी बेगम मातब्बर आणि रिबा माकोल मातब्बर या 4 आरोपींना, बांगलादेशी आरोपींना माननीय कोर्टानं एकूण 9 महिने आणि 6,000 रुपये दंड असा काल पासपोर्ट ॲक्ट आणि तसंच BNS भारतीय नागरिक संहिता या कायद्यान्वये शिक्षा दिलेली आहे.